कृष्णानं ते केलं. आज प्रत्यक्ष कृष्ण बघायला भेटणार आहे म्हणून सद्गदित झाल्या आणि कृष्णाला बघण्यासाठी निघाल्या.
कित्येक जीवित होत्या नारी, तैसाची करीचा कवळ करी.
वा.
वेगे धावती सुंदरी पुतनारी पहावया.
ज्यानं पुतनेचा अंत केलाय त्या कृष्णाला पाहण्यासाठी कित्येक जेवत होत्या नारी, तैसाची गाहात करी. होय, जेवत होत्या, तोंडातला घास तोंडात, हातातला घास हातात, तसंच ताट सोडलं आणि ताट सोडून त्या कृष्णाला बघण्यासाठी त्या मथुरेच्या असणाऱ्या गोपिका निघालेल्या आहेत.
एक होती नग्न नाहात, केशर कस्तुरी मिश्रित.
वा.
चोकनी श्री घासीत, तैसीच धावे ती गजगामे कामना.
ओ, एक नाहत होती मला, स्नान करीत होती आणि स्नान करीत असताना कृष्णाला हे माहीत झाले मला, एवढी आवड पाहिजे, एवढी भक्ती पाहिजे मला देवाविषयी. तुम्ही काही करीत नाहत असला नाही, काही जरी करीत असलात तरी कृष्णाला म्हणलं की अंगाच्या ठिकाणी केसर कस्तुरी लावून नाहत होती, नाहणं सोडून दिलं आणि उठली आणि कृष्णाला बघण्यासाठी निघालेली आहे.
एक गोपी जव कांडित ऊर्ध्व गेला मुसळासहित हस्त.
हो.
कानी ऐकताची मात धावे त्वरित तैसी.
धावे त्वरित तैशीच. एक कांडण करीत होती महाराज. ओ, कृष्ण आला मथुरेला, कृष्ण आला कानानं ऐकलं, तसंच मुसळ सोडून दिलं आणि तशीच उठली आणि कृष्णाला बघण्यासाठी निघालेली आहे.
एक दळत दळीत होती सुंदर, कानी ऐके आला यदुवीर.
यदुवीर.
सांडोनी नाद घर घर जाय श्रीवर पहावया.
एक दळीत होती महाराज, दळीत दळीत असताना कृष्ण आला, कृष्ण आला असा आवाज ऐकला किंवा कानानं ऐकलं, दळायचं सोडून दिलं महाराज आणि दळता दळता कृष्णाला पाहण्यासाठी निघालेली आहे.
भुलविल्या कृष्ण वेदके पायी घातली कर्ण ताटके, चरणीची भूषणे सुरेखे करणी एकी घालिती.
ओ, कृष्ण आला.
कृष्णाला सगळ्या गवळणीनं ऐकलं महाराज, भुलून गेल्या, भुलल्या. आणि कानातले जे अलंकार आहेत का ते पायात घालायला चालू केले महाराज. कानातले अलंकार पायात घालायला चालू केले. हो, भुलतो महाराज माणूस, कशालाही भुलतो माणूस. आणि आता देवाला तर भुललंच की हो, बाकी अनेक वस्तूला माणूस भुलतो, पण देव आला म्हणलं कानातले अलंकार पायामध्ये घालायला चालू केलं आणि पायातले अलंकार कानामध्ये घालायला चालू केलं. अशी अवस्था त्या गोपिकाची झालेली आहे.
अनवट जोडवी पोल्हारे कानी बांधिली एकसरे.
हो हो.
कंटी बांधिली नेपुरे वाळे पैंजण समस्त.
वाळे पैजन समस्त. नाकातली नथनी, कानातले कुंडल पायामध्ये घातले आणि पायातले जोडवे ते मासुळ्या कानामध्ये घातल्या महाराज. अशी अवस्था त्या ठिकाणी गवळणीची झाली महाराज. कृष्णाला म्हणलं की भानच राहील नाही. भानातून गेल्यानंतर अशी अवस्था होती, बेभान, सगळं लक्ष कृष्णाकडे लागले. मग कोणता अलंकार कुठं घालवलं ह्या अलंकारावर लक्ष नाही महाराज, लक्ष फक्त देवावर आहे. आता अलंकार भरपूर आहेत महाराज त्यांना, मग कोणता अलंकार कुठं घालवलं? पायातले अलंकार कानाकडे चालले आणि कानाकडचे अलंकार नाकाकडे अलंकार पायाकडे चालले. त्या अलंकाराकडे अजिबात लक्ष नाही, लक्ष फक्त एका देवावर आहे. म्हणून तो कृष्ण आला म्हणून निघालेले आहेत.
शिस फूल चंद्र बिजवरा गुडघा बांधिती सुंदरा.
शाबास.
घोस बाळ्या परिकरा चरणांगुष्टी गोविती.
शिसफूल बिजवरा गुडगी बांधिती एक सरावय. शिसफुल बिजवरा फक्त ऐकतो महाराज आपण. आता चालू आहे का? चालू नाही, ते बंद झालं, ते पाठीमागं होतं. शिसफूल बिजवरा गुडघ्याला बांधायला चालू केलं महाराज. अशा प्रकारची अवस्था त्या गोपिकाची झालेली आहे आणि कृष्णाला पाहण्यासाठी निघालेल्या आहेत.
मोतियांची दिव्य जाळी नेसते एक वेलाळी. नाकीचे मोती चरण कमळी घोट्या जवळी बांधिती.
नाकातला मोती गोट्यापाशी बांधला आणि डोक्याला जी काय जाळी असती का मुक्त जाळी, ती नेसायला चालू केली मला. डोक्याची जाळी, अहो बेभान झालं, काही कळत नाही त्यांना कृष्णाला. आणि कृष्ण पाहण्यासाठी जायचंय महाराज. मग हे अलंकारावर लक्ष अजिबातच नाही, लक्ष फक्त भगवंतावर आहे. म्हणून करता कुठला अलंकार कुठेही असणाऱ्या नेसू लागलेले आहेत आणि कृष्ण बघण्यासाठी जाऊ लागलेले आहेत.
एक काजळ मुखी घालिती कुंकुम डोळिया माझी लेती. जावडे मुकासी माखिती हरिद्रा लाविती पायासी.
हळद पायाला लावायला चालू केलं. हळद द्यायची असती कपाळाला, हळद लावायला पायाला चालू केलं.
काजळ डोळ्यात घालायचं असते, ते फटाला लावायचा लोक महाराज काजळ. कुंकू कपाळाला लावायचं असते, कुंकू वरी भवायला लावायचा लोकीला डोळ्याला. अशा प्रकारची अवस्था. आणि अशी अवस्था झाल्यावरच असं होतं महाराज, नाहीतर तोपर्यंत होत नाही. लक्ष जे काय अलंकार आहेत, जे काय सौभाग्याचे लेण आहे त्याच्यावर लक्ष नाही, सगळं लक्ष देवावर आहे. म्हणून ती अवस्था झाली आणि कृष्णाला पाहण्यासाठी जाऊ लागलेले आहेत.
कर्पुरे सुपारी घोळिली एकीने कर्णा माझी घातली.
वा.
वेणीस विड्या तत्काळी एकी खोविती त्वरेने.
अहो विडा तोंडात घालायचा असतो, खायचा असतो. विडा कुठं खावला महाराज? वेणीमध्ये खावला, बरोबर आहे ना? सुपारी सुपारी अडकीने कातून खायची असती, ती कानामध्ये घातली म्हणून सांगितली, कानामध्ये कुंडाला सारखी. म्हणजे अशी अवस्था त्या ठिकाणी झाल्यामुळं अवस्थाची बेअवस्था झाली, पुन्हा जीवनाची बेअवस्था होणे कृष्ण पाहण्यासाठी म्हणून निघालेल्या आहेत.
एक अर्धंगी लेत कंचुकी मुक्ताहार बांधी मस्तकी.
वा.
नेसते वस्त्र हस्तकी धावे एक घेऊन या.
वस्त्र नेसता नेसताच हातामध्ये घेतलं, एकीने अर्धीच असताना कंचुकी नेसलेली आहे महाराज. हो, अशा प्रकारची अवस्था झाली. नेसतं वस्त्र हातामध्ये ठेवलं, नेसायचंच विसरले आणि देवाला पाहण्यासाठी निघाली. कंचुकी अर्धीच नेसली महाराज, अर्धी तशीच राहिली आणि देवाला पाहण्यासाठी निघालेली आहे. आणि तशीच आपली अवस्था होती महाराज. आपण कामामध्ये असतो, पोतीचा टाइम झाला ते काम सोडून देतो, देतो का नाही सोडून?
प्रभावती.
लगेच आपण पोतीला येतो. आणि ती अवस्था आता प्रत्येकाची अवस्था होती महाराज. आपला जो काही छंद आहे, आपला जो काही नाद आहे, त्या छंदाचा टाइम झाला, आपल्या विषयाचा टाइम झाला की सगळा कामधंदा सोडून देतो आणि आपण येतो का नाही? तसा विषय तो आमचा झाला नारायण,
नावडे जनधन माता
माता पिता. ती अवस्था त्या गोपिकाची झालेली आहे. म्हणून करता त्या अवस्थेमध्ये देवाला पाहण्यासाठी निघालेल्या आहेत.
बाळके ठेवणी शिंक्यावरी कडिये घेतली घागरी.
शाबास.
एक षटचक्राचे मांडीवरी तेथून हरी लक्षित.
तेथून हरी लक्षित. लेकर शिंक्यामध्ये ठेवले महाराज, लेकर शिंक्यामध्ये. अहो भानावरच नाहीत, हे भान झाल्या देवाला बघायला जायचं म्हणून, आणि घागरी कडेला घेतल्या लेकर म्हणून प्रकार. आणि अशा एक षटचक्राच्या चकरी तेथून लक्षी श्री हरी महाराज. सहा सहा प्रकारचे गुण आहेत महाराज.
षडगुण संपन्न आणि सहा दुर्गुण आहेत महाराज. संपन्न गुणातून कृष्णाला बघू लागलेल्या आहेत.
सहा मजली माडी म्हणून षटचक्रकाचे मांडीवर माडीवर. एक भक्तीच्या चौवरा उभ्या राहिल्या सुंदरा, एक साधनाच्या मंदिरावरी चढे वेलाळी.
आता साधनाचं मंदिर आहे महाराज, साधनाचं मंदिर आहे. साधनाच्या मंदिरामध्ये एक जाऊन बघू लागले. साधनाच्या मंदिरामध्ये गेले की देव दिसतो. हो, एक चव्हाटेवर उभा राहून बघू लागले महाराज. चव्हाटेवर वटे असतात, वटे वटे देव चालल्यानंतर, आता रस्त्यानं चालल्यानंतर वटेवर गेलं, घराच्या बाहेर आलं आणि वटेवर उभा राहिलं की समोर कोण चाललंय ते दिसतं. एक भक्तीच्या वटेवर आली आणि भक्तीच्या वटेवर येऊन कृष्णाला बघू लागलेली आहे. भक्तीच्या वटेवर आलं की देव दिसतो महाराज, किंवा भक्तीच्या मंदिरामध्ये गेलं की देव दिसतो. म्हणून करता अशा प्रकारची भक्ती आहे आणि त्या भक्तीतून त्या कृष्णाला बघू लागलेल्या आहेत.
एक ध्यानाचे गवक्षद्वार त्या वाटे लक्षिती यदुवीर, एक लक्षाचे जाळधर त्यातून पाहे जगदात्मा.
एक गवक्षाचे द्वार तेथून लक्षिती यदुवीर. होय, गवक्षाद्वारे बघू लागलेले आहेत महाराज. देवाला बघण्याची साधना आहे महाराज. त्या गवक्षाद्वाऱ्यामधून बघू लागले आहेत. एक देवाऱ्यामधून बघू लागले महाराज. देवाऱ्यामध्ये गेले की देव दिसतो महाराज, बरोबर आहे ना? एक लक्षाचं युवर आहे, त्या युवरातून बघू लागलेले आहेत. बघण्याची साधना, देव शोधण्याची साधना, देव जवळ करण्याची जी काही साधना आहे का, त्या साधनेतून प्रत्येकजण देवाला बघू लागलेली आहे. आता आपण कुण्या साधनेतून देवाला बघू लागलेलो आहे? तर पुराणाच्या साधनेतून. हो, हरिविजयामधून हरीला आपण बघू लागलेलो आहेत महाराज. आपली ही साधना आहे, ह्या साधनेतून देवाकडे आपण चाललेलो आहे. तशा पद्धतीने प्रत्येकजण आपण आपल्या साधनेतून देवाकडे चाललेल्या आहेत.
क्षणिक जाणून आडाआडी वेगे लावी प्रेमाची शिडी, वरी चढता तातडी पाह्यावडी हरिते.
पाहे आवडी हरी ते प्रेमाची शिडी लावली आणि देवाला पाहण्यासाठी तिच्यावर चढलं की देव निश्चित दिसतो महाराज. पण आडाआडी अगोदर सोडून द्यावं लागते महाराज. माझं हेच राहिलं, माझं तेच राहिलं, माझं हे काम राहिलं, माझं ते काम राहिलं, ही काय जी आडाआडी आहे ती आडाआडी सोडून द्यायची आणि प्रेमाच्या शिडीवर येंगायचं महाराज. प्रेमाच्या शिडीवर येंगलं की देव निश्चित दिसतो. आणि तशा पद्धतीनं देवाला बघण्यासाठी आता वरे काही घरावर जाऊन बघायचं असलं शिडीवरच येंगावं लागतं ना.
घराला पायऱ्या नसल्यानंतर कुठून येंगावं लागतं? शिडीहून येंगावं लागतं, तर वरचं दिसतं. आणि तशा पद्धतीनं काही घरामध्ये होत्या, देव बघायचा आहे, प्रेमाच्या शिडीवर येंगल्या आणि देवाला बघण्यासाठी वर गेलेल्या आहेत.
ठाई ठाई गोपींचे भार, ठाई ठाई गोपींचे भार, वर्षती सुमनाचे संभार.
हो.
एक रत्न घेऊनी सुंदर ओवाळीती पुराण पुरुषा.
हो, ठीक ठिकाणी गोपिका महाराज फुलं घेऊन देवाला देवाच्या अंगावर टाकण्यासाठी आल्या. हो, फुलं घेऊन आल्या, देवाला बघितलं की देवाच्या अंगावर फुलाचा गोपिकाने केलेला आहे. एक असणारे आरतीचं ताट घेतलं आणि देवाला बघण्यासाठी निघालेली आहे. हो, देवाकडं आरती घेऊन गेलं की देव दिसतोच महाराज. देव दिसतो का नाही आरती घेऊन गेलं की? देवाकडं आरती घेऊन गेलं की एक आरतीच्या द्वारे देवाला बघण्यासाठी चाललेली आहे.
मदन मनोहर मेघश्याम देखता गोपीस थोर संभ्रम. एक म्हणती कोटी काम ओवाळावे यावरुनी.
हो, त्या गोपिकानं त्या गवळणीनं कृष्णाला बघितलं महाराज, आणि कृष्णाला बघितल्यानंतर मनामध्ये संभ्रम झाला. हो, देवाला बघितल्यानंतर मनामध्ये संभ्रम झाला. वैष्णवनिका संभ्रम, त्यांच्या मनामध्ये संभ्रम झाला आणि म्हणू लागल्यात, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे हा कृष्ण परमात्मा, कोटी काम वाळून टाकावे. एक मदन महाराज, एक मदन एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, त्या मदनाची उपमा कुणाला देता येत नाही महाराज, एवढा सुंदर आहे मदन. पण असे कोटी मदन त्या कृष्णावरून वळून टाकात, एवढा सुंदर तो कृष्ण आहे. आणि त्या कृष्णाला बघितल्यानंतर संभ्रम मनामध्ये निर्माण झालेला आहे.
एक म्हणती श्रीमुखावरून सये जावे ओवाळून. एक कामे विव्हळ पूर्ण हरिवदन विलोकिता.
एक म्हणते या कृष्णाच्या मुखावून ववाळून जावावा, एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, याच्या मुखावून ववाळून जावावा. एक म्हणते, एक कृष्णाला बघितलं की मोहून गेली महाराज, काम निर्माण झाला. आता अनेक प्रकारचे काम आहेत महाराज. देवाकडे गेलं की अनेक प्रकारचे माणसाच्या मनामध्ये काम निर्माण होतं. जशी जशी ज्याची ज्याची इच्छा आहे का तशा तशा पद्धतीचा काम निर्माण होतो माणसाला. मला हे कमी, मला ते कमी, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, अशी इच्छा प्रत्येकाला देवाकडे गेली की होते. म्हणून एका गोपिकानं त्याच्याकडे बघितलं आणि तिच्या मनामध्ये देव आपलासा करून घेण्यासाठी इच्छा झालेली आणि काय म्हणते?
आसो धनुर्याग मंडपा समीप आला चतुरास्याचा बाप. जो मायनियंतातीत स्वरूप कर्ममोचक मोक्षदाता.
आता जो काय धनुर्याग होता का, धनुर्यागाच्या मंडपाच्या ठिकाणी ब्रह्मदेवाचा बापय महाराज मोक्षाचा दाता आहे. ज्याला ज्याला मोक्ष पाहिजे त्याला त्याला तो मोक्ष देतो, पण तिथपर्यंत पोहोचावं लागतं महाराज, त्यावेळेस तो मोक्ष देतो. आणि नाही पोहोचलं तर तुम्हाला कसा मोक्ष भेटेल? आता मंदिरात गेल्याशिवाय पोथी कशी ऐकायला भेटेल? मंदिरात आलं तर पोथी ऐकायला भेटेल, घरी येऊन कशी भेटेल? मोप आपण इच्छा केली आम्हाला पोथी ऐकायला भेटावा, पण मंदिरात यावं लागतं पोथी ऐकण्यासाठी. आणि तशा पद्धतीनं जशी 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 इच्छा आहे का तशी तशी तो इच्छा पुरवणारा, सगळ्याला मोक्ष देणारा तो भगवंत आहे. आणि तो भगवंत तो कृष्ण परमात्मा त्या धनुर्यागाच्या मंडपामध्ये आलेला आहे.
तो कंशे कुटिले केले बंड, लोह धनुष्ये ठेविले प्रचंड. जैसे पूर्वी त्रिंबक कोदंड सीतावल्लभे भंगिले.
सीतावल्लभे भंगिले. त्या धनुर्यागाच्या ठिकाणी कंसानं खूप मोठंची मोठं एक धनुष्य ठेवलं महाराज लोखंडाचं. कसं केवढं ठेवलं? श्रीधर स्वामींनी सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, जसं सीतेच्या स्वयंवरासाठी राजा जनकानं हरकोदंड धनुष्य ठेवलं होतं आणि ते प्रभू रामचंद्रानं उचलतानाच मोडून टाकलं, आणि तशा पद्धतीचं मोठंची मोठं एक लोखंडाचं धनुष्य त्या कंसानं त्या धनुर्यागाच्या मंडपाच्या ठिकाणी ठेवलं होतं. आणि त्याच्यापाशी कृष्ण परमात्मा आले आणि काय करतात?
तैसेची गजा शतात मित्रे आकर्ण ओढोनी पंकज नेत्रे. लोह धनुष्य मोडोनी क्षण मात्रे दोन शकले केली पै.
दोन शकले केली पै. कृष्ण परमात्मा तिथं गेले, ते धनुष्य हातात धरलं आणि फार दिशेने मोड मारलं, दोन तुकडे केले. खूप मोठं अवजड होतं, मोठंची मोठं होतं, पर्वतासारखं धनुष्य होतं. हातामध्ये धरलं, काड दिशेने मोडलं लोखंडाचं धनुष्य. आणि मोडून काय करतात?
ते ते होते दैत्य रक्षक महा उन्मत मद्यप्राशक परम दुर्मती पिशित भक्षक सहस्र एक धाविनले.
हो, त्या लोखंडाच्या धनुष्यपशी, लोखंडाच्या धनुष्याला राखण 1000 राक्षस होते महाराज. दुष्ट, दुराचारी, प्याताड खाताड, होय प्याताड बी होते आणि काय बी खात होते महाराज. राक्षस म्हणल्यानंतर काय, प्यायचं खायचं मारायचं, अशा प्रकारचे राक्षस त्या ठिकाणी दहशत बसवणारे होते. आणि ते कृष्णानं धनुष्य मोडलं, ती कृष्णावर धावत आले कृष्णाला मारण्यासाठी. ज्यावेळेस ते धावत आले त्यावेळेस कृष्णानं काय केलं?
राजा ज्ञान घेता गोवळे बळेची लोह चाप मोडिले, म्हणून अवघेची लोटले रामकृष्णावरी पै.
हो. रामकृष्णावरी पै. हे गवळी, हे गवळ्याचं कार्ट, हे नंदाचं कार्ट एकाएकी या धनुर्यागामध्ये आलं आणि आमचा राजा कंस त्याची आज्ञा न घेता धनुष्य उचलून मोडलं. म्हणून करता त्या राक्षसाला खूप मोठा राग आला आणि ते त्याला मारण्यास, कृष्णाला आणि बळीरामाला मारण्यासाठी धावतच आलेले ह्या गवळ्याच्या.